भिवंडी तालुका आगरी समाजोन्नती मंडळाच्या अध्यक्षपदी नामदेव पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून आगरी समाजाच्या प्रगतीसाठी राहनाळ येथील नामदेव पाटील हे अनेक वर्षांपासून कार्यरत आहेत. त्यांचे तालुक्यातून आगरी समाज वतीने अभिनंदन करण्यात येत आहे. आपल्या 2 वर्षांच्या भविष्यातील कारकिर्दीत आगरी समाजासाठी विविध उपक्रम राबविण्याचा मानस त्यांनी निवड झाल्यानंतर वृत्तवाहिनीशी बोलताना व्यक्त केला.
आज आगरी समाजाची मीटिंग होऊन मला बिनविरोध अध्यक्षपद दिलं. कपिल पाटील, आरशी पाटील यांच्या प्रयत्नाने किंवा आशीर्वादाने तरी सगळ्या समाजाचे, माझ्या कमिटीचे, गावाचे धन्यवाद मानतो.